नमस्कार, Budhavale Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी पुष्पा. आज आपण बनवतोय शंकरपाळी. तर त्यासाठी लागणारे साहित्य बघा. मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, पाऊण वाटी साखर घेतलेली आहे, त्याचप्रमाणे मी पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे. तर चला तर मग आपण शंकरपाळी बनवूया. मी गॅस चालू केलेला आहे. तर सर्वप्रथम आपण साखर वितळवून घेऊया. पाऊण वाटी साखर, तर त्याप्रमाणेच आपण पाणी त्याच्यामध्ये ॲड करूया. फक्त आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे आणि पूर्णपणे साखर विरघळल्यानंतर आपण थंड झाल्यानंतर त्याचा वापर करूया. तुम्ही बघू शकता आपली साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. तर आपण हे थंड करून घेऊया. मी गॅस बंद करते आणि थंड करून घेऊया आपण हे. तुम्ही बघू शकता आपलं साखरेचं पाणी एकदम थंड झालेलं आहे. तर सर्वप्रथम आपण परातीमध्ये अर्धा किलो मैदा, त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार आपण थोडंसं मीठ घालूया आणि मग जे जे आपण तूप घेतलेलं आहे ते मी कडकडीत गरम केलेलं आहे ते त्याच्यामध्ये आपण ॲड करूया. आणि चमच्याच्या साहाय्याने आपण हे मिक्स करून घेऊया. गरम असताना हातानं अजिबात मिक्स करायचं नाही, नाहीतर भाजलं जाईल. त्याच्यामुळं चमच्यानं थोडंसं आपल्याला हे तूप सगळं मैद्याला लागलं पाहिजे याप्रमाणे आपण मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपण जे तूप गरम गरम ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे ते सब पूर्णपणे एकजीव झालेलं आहे. तर जे गरम आपण साखरेचे जे पाणी केलेलं आहे ते त्याच्यामध्ये मी थोडं थोडं ॲड करून चांगलं हे मळून घेते.
मळून घेतल्यानंतर आपण याच्या शंकरपाळ्या लाटून घेऊया. तुम्ही बघू शकता आपला मैद्याचा गोळा एकदम व्यवस्थित मळून झालेला आहे. तर याला आपण दहा मिनिटासाठी झाकून ठेवूया. दहा मिनिटानंतर आपण शंकरपाळी तयार करूया. तुम्ही बघू शकता आपलं पीठ एकदम मऊ भिजलेलं आहे. तर त्याच्यातला मी छोटा एक गोळा घेते करून. तो आपण लाटून घेऊया. आपण चपाती जसं लाटतो त्याप्रमाणे आपण तुम्ही बघू शकता शंकरपाळ्याची पोळी आपली तयार झालेली आहे. तर मी साईडचे कडे आहे तिथे कट करून घेते सर्वप्रथम. आणि ह्या बेलण्याच्या साहाय्याने मी बरोबर त्याला ठेवून मागं आणि पुढं प्रेस करते जोरानं, जेणेकरून एकसारखी आपली शंकरपाळी. त्याचप्रमाणे आता आडवी बाजू आपण घेऊया. जोरात असं प्रेस करायचं. तुम्ही बघू शकता आपल्या शंकरपाळ्या एकसारख्या झालेल्या आहेत. अशा प्रकारे मी सर्व शंकरपाळ्या तयार करून घेते. आपल्या शंकरपाळ्या तयार करून झालेल्या आहेत. तर तेल गरम झाले, आपण तळून घेऊया. मी गॅस मंदच ठेवलेला आहे.
चांगला सोनेरी कलर येईपर्यंत आपण ह्याला तळून घ्यायचं. तुम्ही बघू शकताय आपल्या शंकरपाळ्या चांगल्या तळून झालेल्या आहेत आणि कसं एकसारखं आहे. अशा प्रकारे मी सर्व शंकरपाळ्या तळून घेते. तुम्ही बघू शकता आपल्या अर्धा किलो शंकरपाळ्या तयार आहेत. कशा झाल्यात मला नक्की सांगा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.